बदलापूरच्या आदर्श शाळेतील अक्षय शिंदे नावाच्या रानटी व्यक्तीने साडेतीन चार वर्षाच्या मुलींवर जो अत्याचार केला त्याबद्दल त्याला चौकामध्ये फाशी दिलं पाहिजे. छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे हात कलम केले ते रांजे गावच्या पाटलाचे, तसे हात कलम केले पाहिजेत. प्राचीन वाङ्मयामध्ये स्त्री संग्रहण या संज्ञेअंतर्गत जे जे काही शिक्षा बलात्काऱ्यांना जी सुनावण्यात आली होती, म्हणजे त्या बलात्कारी व्यक्तीचं शिश्न कापा, वृषण कापा, त्याच्यानंतर गरुड पुराणामध्ये असं म्हटलेलं की विषारी सापांमध्ये त्या व्यक्तीला टाकून द्या, अशा अनेक शिक्षा सुनावण्यात आलेल्या होत्या आहेत. हैदराबादमध्ये ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये एन्काउंटर केलं होतं एका पोलीस आयुक्ताने, ते बलात्कार करणाऱ्या आरोपींच, तशा प्रकारचं एन्काउंटर केलं गेलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या भावना लोकांच्या मनामध्ये उचळंबून आलेल्या आहेत आणि या लोकांच्या भावनांची कदर न करता केवळ श्रेयवाद, क्रेडिट किंवा राजकारण तुम्ही करताय असं म्हणत maharashtraचं राजकारण अधिक गढूळ आणि अतिशय म्हणजे त्याची लाज वाटावी इतकं निर्लज्जपणे राजकारण जर कोण करत असेल तर ते सत्ताधारी करत आहेत आणि विरोधक देखील करत आहेत. सामान्य माणूस माणुसकीची चिंता करतोय आणि राजकारण मात्र वेगळ्या प्रवृत्तीचं, छिनाल प्रवृत्तीचं सध्या घडतंय आणि ते आतापर्यंत ते तसंच घडत आलं. पंतप्रधान narendramodi यांनी लाल किल्ल्यावरून कोलकाता घटनेचा उल्लेख केला. निवासी डॉक्टरचे जे काही हाल झाले, तिच्यावर जो अत्याचार झाला त्याबद्दल राज्य सरकारने कसे कठोर कायदे केले पाहिजेत, तातडीने कशी कारवाई केली पाहिजेत असं narendramodi यांनी ठणकावून सांगितलं होतं अगदी पंधरा ऑगस्ट. त्यानंतर ही घटना घडली. काल माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ती आठवण करून दिली शक्ती कायद्याची. दोन हजार वीस मध्ये ज्या वेळेला maharashtraच्या विधिमंडळाने हा कायदा संमत केला त्यावेळेला मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे. त्यावेळेला तो शक्ती कायदा केला आणि त्यामध्ये अशी तरतूद केलेली होती की बारा वर्षाखालील अत्याचार मुलींवर जर कोणी अत्याचार केला तर त्याला मरेपर्यंत जन्मठेप आणि रेअर रेअरेस्ट ऑफ रेअर जर असेल तर फाशी अशी तरतूद केलेली. त्या कायद्याची अनिल देशमुखांनी आठवण करून दिली. केंद्राने, मोदी सरकारने तो कायदा मंजूर व्हावा म्हणून काही आदेश दिलेला नाही आतापर्यंत. आणि मग याचीच आठवण साक्षात जे पिंक जॅकेट घालून फिरत आहेत सध्या ते अजित पवार देखील भानावर आले आणि त्यांनी देखील या शक्ती कायद्याचा उल्लेख केला.
की केंद्र सरकारने तो कायदा अजून मंजूर करून पाठवलेला नाही, त्यामुळे त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं नाही. आता चोवीस तारखेला महाविकास आघाडीने बंदचं आयोजन केलेलं आहे. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विरोधक कसे राजकारण करत आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री हे सांगत आहेत. आता आपण तो शक्ती कायदा काय आहे, एकूण चाललेलं राजकारण काय आहे या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आपण एक तटस्थपणे एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून हा विषय इथे मांडतोय सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. हे बघा, स्त्रीवर होणारे अत्याचार हे काही नवीन नाहीयेत. कितीही कायदे कडक केले तरी ते काही थांबायला तयार नाहीत. तो एक निसर्गाचा एक न सुटणारा प्रश्न म्हणून त्याच्याकडे पाहिलं तर पाहिलं तर काय हरकत आहे असे देखील महाबाक आहेत. परंतु माणूस म्हणून इतर प्राण्यांपेक्षा, श्वापदांपेक्षा वेगळा आहे. त्याला बुद्धी आहे, त्याला ता त्याला आचरण आहे, त्याचं सद सद आचरण त्या झालं पाहिजे, त्यांनी नीतिनियम पाळले पाहिजेत, प्रत्येक नात्याला त्यांनी सन्मान दिला पाहिजे. म्हणून माणूस या प्राण्याला किंमत आहे आणि ती किंमत कमी करण्याचे उद्योग सातत्याने होतात आणि ते थांबवण्यासाठी कायदे हे नेहमी कडकच असले पाहिजे. आता मनुस्मृतीचं जे सध्या अगदी समर्थन करतात त्यांनी मनुस्मृतीमध्ये काय म्हटलेलं आहे अशा लोकांच्या शिक्षेबद्दल ते त्यांनी सांगावं. त्याच्यानंतर छत्रपती शिवरायांच्या नावाने राजकारण केलं जात आहे सगळीकडं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला भिकाजी गुजर नावाचा तो पाटील होता, पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरचं ते गाव रांजेगाव, त्यांनी असा गुन्हा केला बलात्काराचा, त्यावेळेला त्यांनी अ त्याला शिक्षा कडक झाली पाहिजे म्हणून महाराजांनी त्याच्या हातपाय तोडण्याची शिक्षा दिली होती, चौरंगा केला होता. मग तो चौरंगा आता लोकांना आठवतोय. बदलापूरच्या रेल्वे ट्रॅकवर जे काही लोक उद्रेक करत होते त्यांना पोलिसांनी आठ तासानंतर शेवटी लाठ्या काठ्या हाणून बाजूला केलं. आणि मग हे लोक, या लोकांचं म्हणणं काय होतं की आमच्या ताब्यात द्या त्याला.
तो जो अक्षय शिंदे आहे त्याला आमच्या ताब्यात द्या. एक तर तुम्ही गुन्हा दाखल करायला किती वेळ घेतला, बारा तास घेतले, चार दिवस घेतले. म्हणजे ज्या मुलीवर हा अत्याचार झाला त्या मुलीची आई गरोदर होती, ती पोलीस ठाण्यामध्ये गेली होती, तिला बारा तास या लोकांनी दाद दिली नाही. शेवटी तिला त्रास व्हायला लागला, तिला दवाखान्यामध्ये ऍडमिट करावं लागलं. हे सगळं पोलिसांनी हा अक्षम अक्षम्य असा गुन्हा का केला? कारण की तिथे जे संचालक आहेत त्या आदर्श शाळेचे ते भारतीय जनता पार्टीशी संबंधित आहेत. कुणी तुषार आपटे म्हणून जे महान व्यक्ती तिथं आहे ती व्यक्ती कशी भारतीय जनता पार्टीची आहे आता सिद्ध झालेलं आहे. त्याच्यानंतर कथोरे नावाचे आमदार, म्हणजे लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष न देता काय आरोप चालले होते दिवसभर की याचं राजकारण केलं जात आहे, हे जे लोक आंदोलन करत आहेत ते बाहेरून आलेले आहेत, ते राजकारण करत आहेत, ते चिथावणी देत आहेत, कायदा हातात घेत आहेत. अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील तेच म्हटलं की हे सगळे बाहेरचे लोक होते, त्यांनी लाडकी बहीणचे लगेच पोस्टर कसे काय तिथं नाचवले, त्याच्या त्याच्यावर कशी टीका केली, हे म्हणजे सगळं पूर्वनियोजित होतं असं त्यांनी आरोप केला. दुसरा एक त्यांचा आरोप जो लोकांना खटकलेला आहे तो म्हणजे काय की यापूर्वी दोन महिन्यामध्ये शिक्षा दिलेली आहे, ती फाशीची शिक्षा दिलेली आहे बलात्कार करणाऱ्या व्यक्तीला. आता ती कोण व्यक्ती, कधी शिक्षा दिली, कोणता कायदा, या मा याबद्दल मात्र ते बोलायला तयार नाहीत, म्हणून त्यांच्यावर टीकेचा भडीमार चालू आहे. इकडे मातोश्रीवर उद्धव ठाकरे हे त्यांच्या पद्धतीने सांगत आहेत. आता याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगले की उद्धव ठाकरे चांगले का, हे वाईट का ते वाईट, हे म्हणण्याचा उद्देश नाही इथं. इथं उद्देश आहे की सगळे राजकारणी सारखेच. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अशोकराव चव्हाण होते जे आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, एकनाथ शिंदे तर आता थेट मुख्यमंत्री आहेत. हे दोघेही जण आणि इतर काही मंत्री होते, म्हणजे वर्षा गायकवाड, अनिल देशमुख, यशोमत यशोमती ठाकूर आणि काही मंत्री होते. त्या मंत्र्यांची एक उपसमिती होती आणि या मंत्र्यांच्या उपसमितीला सहकार्य करण्यासाठी एकवीस सर्व पक्षीय आमदारांचं सहकार्य घेण्यात आलं होतं. आणि तो maharashtra शक्ती क्रिमिनल लॉ दोन हजार वीस दोन विधेयक आहे, म्हणजे एक सुधारणा विधेयक होतं आणि एक मूळ विधेयक होतं, ते विधानसभा आणि विधान परिषदेच्या पटलावर मंजूर करण्यात आलं. सर्व पक्षांचा त्याच्यामध्ये सहभाग होता. म्हणजे अजितदादा पवार ज्या वेळेला काल बोलले की होय मी ठाकरे सरकारमध्ये ज्या वेळेला उपमुख्यमंत्री होतो त्यावेळेला आम्ही ते विधेयक आणलं होतं, आम्ही ते केंद्राकडे पाठवलेलं आहे त्याच वेळेला, परंतु ते अजून कायद्यात रूपांतर करण्यासाठी जी काही मंजुरी लागते ती अजून केंद्राने दिलेली नाही. मग आता इथं प्रश्न असा आहे, एकटं भारतीय जनता पार्टीवर टीका करायची किंवा त्यांना घेरायचंय म्हणून नाहीये, परंतु वर्तमान काय सांगतोय म्हणजे पंतप्रधान narendramodi ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये जो काही निवासी डॉक्टरवर अत्याचार झाला त्याबद्दल राज्य सरकारला जबाबदार धरत आहे, राज्य सरकारने कसं कठोर कारवाई केली पाहिजे हे सांगत आहेत. मग ज्या maharashtraसारख्या राज्याने तुम्हाला तो विधेयक मंजूर करून पाठवलेलं आहे होतं, ते तुम्ही का अजून त्याला मंजुरी दिली नाही हा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न दुसरं तिसरं कुणी उभा केलेला नाही, तो अजित पवार यांनी उभा केलेला आहे, अनिल देशमुख यांनी उभा केलेला आहे आणि maharashtraतल्या सुजाण नागरिकांनी उभा केलेला आहे. त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय उत्तर आहे? उत्तर काहीच नाही आहे. तुम्हाला फक्त श्रेय घ्यायचं आहे. यांनी विधेयक आणलेलं आहे ना, मग आपण ते जर मंजूर केलं तर मग आपलं काय? मग केंद्राने देखील असे कायदे केलेले, महिला धोरण, महिला सुरक्षा, हे सगळे कायदे आहेत. अगदी पी आय बी म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने अनेकदा त्याच्यावर केलेलं आहे. म्हणजे रेअरेस्ट ऑफ रेअर जर गुन्हा असेल बलात्काराचा तर तो फाशी दिली पाहिजे असा केंद्राचा आहे. पण त्याचं काय होतंय पुढं? मग त्याची अंमलबजावणी कोणी करायची? ती राज्य सरकारने करायची. मग राज्य सरकार जर पुढाकार घेते तर तुम्ही मंजुरी द्यायची नाही. मग सरकार कुणाचं आहे? काय चाललेलं आहे राजकारण? म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझम फक्त गप्पा मारण्यासाठी नीती आयोगाच्या याच्यामध्ये व्हायचंय, परंतु जे सामाजिक प्रश्न आहेत त्याच्याबद्दल काय भूमिका असते? ती भूमिका अगदी नगण्य असते. म्हणजे आरक्षण घ्या वगैरे सगळे मुद्दे आहेत. हा विषय खूप मोठा आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता लोकांची काळजी कुणी करायची आहे? म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे आभार मानले पाहिजेत सर्वसामान्य लोकांनी. राज्य सरकारला खडसावलेलं आहे की जर म्हणजे प्रत्येक वेळेला लोक जर रस्त्यावर आले, आंदोलन केलं तरच तुम्ही कारवाई करायची आहे का? तुम्ही काय करताय हा प्रश्न विचारलेला आहे. मग हा अमक्याचा, तो तमक्याचा, तो गुन्हेगार, मग त्याला कसं वाचवायचं, कलम कोणते लावायचे, जामीन द्यायचा की नाही, याचं तुम्ही चर्चा करत बसायची. म्हणजे एक राजधर्म ज्या वेळेला पाळायची वेळ येते, त्यावेळेला जे निष्पक्षपणे न्याय देण्याची वेळ येते त्यावेळेला तुम्हाला राजकारण सुचतं. मग आता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडके सगळे लाडके भाऊ जे आता सगळे जे मोठे मोठे इव्हेंट होतात ते लाखो कोटी कोट्यवधी रुपयांचे, त्याच्यामध्ये सांगितलं जातंय की विरोधक कसे न्यायालयामध्ये गेले होते, अमुक केलं होतं, तमुक केलं होतं. हे तुम्हाला जी टीका करायची ती करा ना तुम्ही, तुम्हाला कुणी रोखलेलं नाहीये त्याच्यामध्ये. परंतु तुम्ही ज्या शक्ती कायद्याच्या उपसमितीमध्ये होता त्याच्याबद्दल तुम्ही narendramodींना आतापर्यंत बोललेला आहात का? दोन अडीच वर्षापासून बोललेला नाहीये तुम्ही. आज गेल्या चोवीस अठ्ठेचाळीस बहात्तर तासांमध्ये बोललेला आहात का? बोललेला नाहीत तुम्ही. उलट विरोधक कसं राजकारण एवढंच सांगतात.
मग शेवटी विरोधकांनी तरी काय करायचं आहे? जर म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये काही बलात्कार झाले नाहीत का? झालेले आहेत. अत्याचार झाले नाहीत का? झालेले आहेत. मग त्यावेळेला भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केला नव्हता का? त्यांनी केलेलाच होता ना त्याला. मग ते राजकारण केलं जात आहे का असंच म्हणायचंय का? तसं कुठं म्हणता येणार आहे? हा प्रश्न राजकारणाच्या परिघा बाहेरचे काही प्रश्न आहेत जे गांभीर्याने सोडवले पाहिजे. तुम्ही घटना राबवण्यासाठी, संविधान राबवण्यासाठी सत्तेवर तुम्हाला लोकशाहीने बसवलं बसवलेलं असतं. मग त्या लोकशाहीचे जे आधारस्तंभ आहेत नागरिक, त्या नागरिकांच्या सुरक्षतेचं काय असा प्रश्न येणार नाही का? मग हे एक मग काय की अमुक मीडिया त्यांच्या बाजूने, तमुक मीडिया त्यांच्या बाजूने, मग हे असं तसं, तेच maharashtra बघतोय. लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार दिमागदार सोहळा साजर करत असताना तेच तेच पुन्हा सांगितलं जात आहे. त्या योजनेला कुणाचाच विरोध असायचं काही कारण नाही. तुम्हाला करायची तुमच्या हातामध्ये तुम्ही काही तरतूद केली असं तुम्ही ते सांगताय, ते त्याच्याबद्दल विरोध नाहीये. अगदी मनोज जरांगे पाटील असेल किंवा इतर कुणी असेल, मग त्यांनी ते बोललं म्हणजे तुम्ही आता त्याचं राजकारण करायला लागले असं म्हणायचं, म्हणजे इतरांनी बोलायचं नाही का? बरं, दुसरं आता ते नागरिक बाहेरचे होते बदलापूरमध्ये आंदोलन करणारे, मग बाहेरचे जरी असले तरी त्यांना बदलापूर असो नाही तर अजून कुठलं शहर असो, त्यांना तिथं ती ती घटनाच अशी आहे की त्याचा निषेध करायला ते येणार नाहीत का? ते येणार आहेत, असे प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग आता संजय राऊत असतील किंवा बाकीचे कुणी विरोधातले असतील, मग त्यांनी ते पोलीस ठाण्यामध्ये जे काही नोंद झालेली आहे, ज्यांना दगडफेक करतात म्हणून अटक केलेली आहे, त्यांचे पत्ते त्यांचे सगळे ते बदलापूरचेच निघालेले. मग आता त्याच्यावर काय बोलणार आहे? म्हणजे पक्ष कोणताही असो, मुख्यमंत्री कोणीही असो, विरोधी पक्षनेता कोणीही असो, त्यांना कुठल्याही घटनेमध्ये आपण राजकारण केलं पाहिजे. आपले चार मतं वाढले पाहिजे, कमी व्हायला नको. आपल्या आपल्या प्रती लोकांच्या मनामध्ये चांगली भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून फक्त छळ कपट करायचंय, कटकारस्थान करायचंय, आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे, हे करायचंय. आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही आता india आघाडीमध्ये आहात, मग ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये जी कोलकातामध्ये जी काही घटना घडलेली आहे, ती घटना निवासी डॉक्टरच्या संदर्भात एकवीस ऑगस्टला तो बंद होता. किती लोक सहभागी झाले त्या बंदमध्ये? किती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कितपत त्याला विरोध केलेला आहे? त्यावेळेला तुम्हाला बंद नाही आठवला, मग आता तुम्ही बंद करायला निघालेला आहात. पण असं तुमच्यामध्ये सर्व मतैक्य आहे का विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये की आपण इथं राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे? नुसतं एकमेकाला शहाणपणा शिकवत असताना म्हणलं जातं, टीका केली जाते की अशा घटनेचं राजकारण करू नये वगैरे वगैरे असं सगळं बोललं जातं. पण तुम्हाला एकत्र यायला कोणी कुणी रोखलेलं आहे?
लाज वाटायला पाहिजे कमरेचं सोडून, म्हणजे तुम्ही राजकारण करताय. आणि याच वेळी maharashtraच्या सामाजिक वातावरणामध्ये अनेक दो म्हणजे दोष निर्माण केले जात आहेत, त्याच्या राजकारणाबद्दल चीड निर्माण होते आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं कोणी हाच प्रश्न शेवटी उरतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.